नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
बचके साहेब, आज तुम्ही कलेक्टर ऑफिसला आलात आणि निवेदन द्यायला आलात, काय म्हणणं आहे तुमचं, काय मागणी आहे तुमची?
आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने 26 जानेवारी 2020 महाराष्ट्र शासनाचा एक GR आहे की 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व शासकीय, निमशासकीय व शैक्षणिक संस्थेमध्ये ध्वजारोहणापूर्वी शासनाचा असा GR आहे की शासकीय ऑफिस तसेच निमशासकीय व शैक्षणिक संस्थेमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणापूर्वी भारतीय संविधानाचे जे मूलभूत अधिकार, जे मूलभूत उद्देश आहे त्याचा वाचन सामूहिकरित्या झालं पाहिजे. आणि आज आम्ही अनेक शासकीय कार्यालयामध्ये सकाळी गेलो असता कोणत्याही कार्यालयामध्ये या GRचं पालन झालेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानानिमित्त जर असं वाटत असेल की बाबासाहेबांनी हे एक बहुजन व्यक्तीनं संविधान लिहिलेलं आहे आणि त्या संविधानाचा उद्देश वाचताना या अधिकाऱ्यांना जर याची खंत वाटत असेल तर हे एक आम्हाला चुकीचं वाटतंय. आज बहुजन समाज पार्टीतर्फे आज आम्ही याला निषेध म्हणून त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही खडसावलेलं आहे. या कलेक्टरला पण या GR आहे शासनाचा, या शासनाच्या GRनुसार प्रत्येक कार्यालयाने सामूहिकरित्या जे मूलभूत अधिकार आपल्याला भारतीय संविधानाने दिलेले आहे त्याचं वाचन झालं पाहिजे. सामान्य नागरिकापर्यंत जी आपली भारतीय राज्यघटना आहे तिच्यामध्ये न्याय, स्वातंत्र्य, बंधुप्रेम आणि समानतेची वागणूक द्या असा जो उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे याचं वाचन हे प्रत्येक कार्यालयात झालं पाहिजे आणि ते कोणत्याही शासकीय कार्यालयात झालेलं नाही असे आम्हाला आढळून आलेले आहे. इथपर्यंत आम्हाला मग कळालेलं आहे की इथल्या कलेक्टरनं सुद्धा ते वाचन केलेले नाही आहे. आणि आमच्या सिल्लोडच्या कार्यकर्त्यांनी एका अधिकाऱ्याला विचारले असता त्या अधिकाऱ्याने उडवाउडीचे उत्तर दिलेले आहे. सिल्लोड महसूल विभाग उपविभागीय अधिकाऱ्यांनी आम्हाला असे सांगितले की आमच्या कार्यकर्ते जगदीश बेदवे आणि राजू रोजेकर यांनी त्या अधिकाऱ्याला हे GR दाखवले असता त्यांनी याच्यावर कोणती अंमलबजावणी केली नाही. अशा अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करण्यात यावे यासाठी आम्ही आजचे हे निवेदन कलेक्टर ऑफिसला दिलेले आहे. आणि या निवेदनानुसार आम्ही सांगू इच्छितो या कलेक्टरला आणि शासनाला की हे कलेक्टर जर या शासनाच्या नियमाचं जर पालन करत नसन, भारतीय संविधानाचं जर पालन करत नसन, तर आम्ही पुढच्या 8 दिवसाच्या आतमध्ये यांच्या विरोधात धरणे आंदोलन मोर्चा बहुजन समाज पार्टी छत्रपती संभाजीनगरच्या वतीने करणार आहे, असे मी आपल्या पत्रकार बंधूच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगत आहे. GRची कॉपीसुद्धा मी आज या निवेदनामार्फत कलेक्टर ऑफिसला दिलेली आहे. येथील जे कलेक्टर आहे, निवासी कलेक्टर, यांच्याशी आत्ता बोलणं आलेलं आहे आणि ते म्हणे आम्ही लवकरात लवकर याच्यावर कारवाई करू, असे त्यांनी आम्हाला फोनद्वारे सांगितलेलं आहे. माझं नाव विजय बचके, जिल्हा महासचिव, बहुजन समाज पार्टी.